नमस्कार मंडळी, मी आहे रिया.
मी आहे अक्षय.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत blindfold challenge.
blindfold challenge.
तुम्ही जर आमच्या चॅनलवर पहिल्यांदाच आलात आहात तर सबस्क्राईब करा आणि आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या ब्लाइंडफोल्ड चॅलेंजमध्ये काय होणार आहे ते मी तुम्हाला आधी समजवते. पहिल्यांदा मी अक्षयला ब्लाइंडफोल्ड करणार आहे आणि त्याला 3 वस्तू देणार आहे. तर जे काही वस्तू मी त्याला देईन त्याला ते हात लावून ओळखायचं आहे किंवा वास घेऊन ओळखायचं आहे आणि प्रत्यक्ष 3 वस्तू देणार मी. तसंच त्याच्यानंतर मला तो ब्लाइंडफोल्ड करणार आणि तो 3 वस्तू देणार आणि मी ते ओळखायचं आहे. तर चला मग आता गेमची सुरुवात करूया. तर पहिली वस्तू मी घेऊन आलेली आहे आणि हे तुला ओळखायचं आहे, हात टाकून त्याच्यात किंवा वास घेऊन.
कसं? कांद्याचे सिलके आहेत, साली आहेत, साली बाहेरचे.
Correct answer. तर अक्षयला मिळतो 1 पॉईंट. सो हे आहे अक्षयचं सेकंड आयटम. हे घे.
काय आहे?
मी कसं सांगू तू ठर
पीठ सारखं आहे. पीठ नाही, पीठ पण नाही. कलर सांगू शकते?
नाही. तुझा काउंटडाऊन स्टार्ट होतोय. 10
रवा नाही तर मीठ आहे बघा.
9,
मीठ, मीठ. रवा नाही तर मीठ.
कुठचंही एक फायनल सांगायचं आहे. 8.
मीठ, मीठ, मीठ.
मीठ आहे.
हां.
ओके, सेकंडसुद्धा करेक्ट आलेला आहे. अक्षयने बरोबर ओळखलेला आहे मीठ.
हां, बघ.
सो थर्ड अँड फायनल वस्तू मी आणलेली आहे अक्षयसाठी. हे घे.
काय काय?
हो हो आहे ना,
<laughs> हे काय आहे? काय आहे म्हणजे काय आहे?
ते तू सांगणार आहेस आम्हाला काय आहे.
अरे कापूस आहे, कापूस.
फाईन,
हो, कापूस आहे. हे बघा.
ठीक आहे. थर्ड ही आन्सर करेक्ट आलेला आहे. सो अक्षयला फुल मार्क्स मिळालेले आहेत.
हे हा कापूस.
हो हो ठीक आहे, ते तोडून दाखवू नकोस अजून, समजलंय सगळ्यांना, तू बरोबर ओळखलंयस ते.
हो.
सो अक्षय जिंकलेले आहेत चॅलेंज.
येस. येस.
आता माझी बारी आहे. सो बघूया अक्षय काय क्रिएटिव्ह करतो ते.
हां, सो हे रियासाठी फर्स्ट चॅलेंज आहे. हे घे, हात वर कर.
मला इथपर्यंत वास येतोय. मी एक चहा पिणारी व्यक्ती आहे आणि चहापत्तीचा वास मला इथपर्यंत आला. सो हात न लावताच मी ओळखू शकले की चायपत्ती आहे ही.
अरे,
आणि मी ब्रँड पण कदाचित सांगू शकते, पण राहू दे, ते जास्त होईल.
सो पहिली गेस करेक्ट आली आहे.
येस.
सो हे रियासाठी सेकंड चॅलेंज आहे. बघूया ती ओळखते का.
<laughs>
वास घेऊ? मिरची, चिली फ्लेक्स.
हो.
<laughs> आज पिझ्झा मागवलेला, त्याच्यासोबत आलेला चिली फ्लेक्स येथे. गॉड, आणि तुम्हाला याचा वास घ्यायला दिलंस.
आणि हे बरोबर आहे.
कसा नवरा आहेस रे.
<laughs>
नाकात टाकते मी ते.
सो आता ही रियाचा थर्ड चॅलेंज आहे, बघूया ही हरली पाहिजे आता.
मला हरवायला काय काय प्रयत्न करतोय ना, एवढा वेळ लागलाय त्याला ही वस्तू शोधायला. हात टाकू?
हो हो.
शपथ, हे काय आहे?
<laughs>
कुठून शोधून आणलंय हे? हे वास घेऊ शकते मी?
हो.
वटाणा,
कुठचा वाटाणा?
वटाणा असतो ना, सुका वटाणा, पांढरा किंवा हिरवा वटाणा.
हो, कुठचा, पांढरा की हिरवा?
आता ते मी कसं सांगू, वटाणा आहे ना.
हो, बरोबर आहे. जिंकली जिंकली.
सो अशा प्रकारे ह्या चॅलेंजमध्ये टाय झालेला आहे. त्याने मला हरवायचा खूपच प्रयत्न केला आणि तो त्यात असफल झालेला आहे. सो it's okay, अजून खूप चॅलेंजेस होतील. जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक दिले तर आम्ही परत एकदा एक वेगळा blindfold challenge घेऊन तुमच्यासमोर येऊ. सबस्क्राईब करा आमच्या नवीन चॅनलला आणि मी ब्युटी व्हिडिओज पण बनवते माझ्या मेन चॅनलवर, त्याचीसुद्धा लिंक मी मेन्शन करेन डिस्क्रिप्शनमध्ये. तर तुम्ही जर तुम्हाला जर सौंदर्य, स्किन केअर, हेअर केअर अशा मेकअपवरती रिव्ह्यूज आवडतात बघायला किंवा स्किन केअर रुटीन्सवर व्हिडिओज आवडतात तर तुम्ही माझ्या मेन चॅनलला सबस्क्राईब करू शकता. मला इन्स्टावर फॉलो करू शकता, आम्ही लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन आणि आम्हाला दोघांनाही करू शकता. आमच्या इंस्टाग्रामची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी देईन. सो आजच्या व्हिडिओसाठी एवढंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye guys.
Bye bye.